दिवाळीच्या आधी होणार या राशींचा सुवर्णकाळ, मान सन्मान आणि पैसाच पैसा. तर जाणून घेऊया अशा तीन कोणत्या राशी आहेत ते. शनिदेवाप्रमाणेच गुरु ही वेळोवेळी गोचर करो, ज्यांचा परिणाम मानवी जीवनावर होतो. नवरात्रीच्या दरम्यान गुरु ग्रह वक्री होणार आहे. नऊ ऑक्टोबर सकाळी दहा ते एक वाजेपासून वृषभ राशीमध्ये गुरु वक्री होऊन होईल आणि पुढील वर्षी दोन हजार पंचवीस फेब्रुवारीपर्यंत या स्थितीत वृषभ राशीत भ्र भ्रमण करत राहील. अशा स्थितीत गुरु ग्रहाची उलटी हालचाल सर्व राशीच्या लोकांवर परिणाम करेल. पण अशा तीन राशी आहेत ज्या नशीब नशीब यावेळी चमकू शकते, संपत्ती आणि मान सन्मान वाढ होऊ शकते. चला तर जाणून घेऊया कोणत्या अशा तीन राशी आहेत त्या भाग्यशाली राशी आहेत. ह्यामधल्या जर तुमच्यात एक राशी असेल कुठली तर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिले राशी आहे मिथुन. मिथुन राशी. गुरु वक्री झाल्याने मिथुन राशीच्या लोकांना फायदा मिळेल, कारण गुरु तुमच्या राशीपासून बाराव्या स्थानात वक्री होईल. तसेच तुमच्या संक्रमण कुंडलीत समाप्त आणि कर्मस्थानामध्ये आहे, ज्यामुळे या काळात तुम्हाला नवीन आणि उत्तम प्रकल्प मिळ मिळतील आणि हा काळ तुमच्या जीवनात सकारात्मक वाढणारा मानला जातो. नोकरीमधील कामाचा चांगला संधी मिळतील आणि तुम्हाला अचानक प्रलंबित पैसे मिळू शकतात. तसेच या काळात व्यावसायिकांना चांगले पैसे मिळू शकतात. तसेच नवीन ऑर्डर मिळू शकतात. त्यांचा वेळी यावेळी तुमचे तुमच्या वडिलांबरोबर नाते मजबूत पण होईल. तर नंबर दोन आहे राशी कर्क. कर्क राशींच्या लोकांसाठी गुरुची वक्री चाल अनुकूल ठरू शकते, कारण तुमचा गोचर कुंडलीतील उत्पन्न स्थानात गुरुग्रह वक्री होणार आहे. त्यामुळे यावेळी तुमचा उत्पन्नाचा प्रचंड वाढ होऊ शकतो. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. त्याचवेळी तुम्हाला नोकरीमध्ये पदोन्नती मिळण्यासाठी शक्यता आहे. तुम्ही पैसे वाचवू शकाल आणि तुम्हाला व्यवसायाचा अनेक पटीने नफा मिळेल. तसे या काळात तुम्हाला गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता आहे. तसेच या काळात व्यापारी कोणतेही मोठे व्यावसायिक सौदे करू शकतात. तर नंबर तीन आहे वृश्चिक राशी. गुरुची वक्री चालू तुमच्यासाठी शुभ सिद्ध होऊ शकते, कारण गुरु हा ग्रह तुमच्या राशीतून समाप्त स्थानात विक्री होणार आहे. तसेच गुरु हा धनाचा स्वामी आणि तुमचा गोचर कुंडलीतील पाचवे घर आहेत.
त्यामुळे यावेळी तुम्हाला तुमच्या मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. तसेच यावेळी तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकते. व्यवसायात भरपूर नफा होईल आणि तुमची बौद्धिक क्षमता वाढू, तुमची प्रगती होईल. नोकरदार लोकांना त्यांचे ऑफिसमधील काम वाढेल आणि तुमची लोकप्रियताही वाढेल. तर यामधली तुमची कोणती रास आहे मित्रांनो, कमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.